बोईसर विधानसभेचे आमदार विलास तेरे यांची मंत्रालयात आमदार कक्ष स्थापन करण्याची आक्रमक मागणी बोईसर विधानसभेचे आमदार विलास तेरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्राद्वारे मागणी केली आहे की मंत्रालयात आमदारांसाठी स्वतंत्र कक्ष उभारण्यात यावा या कक्षात संगणक प्रिंटर इंटरनेट झेरॉक्स मशीन व सहाय्यक कर्मचारी यांसारख्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात आमदार तरी म्हणाले की राज्यातील तीनशे सहासष्ट आमदार विविध प्रश्नांसाठी मंत्रालयात येतात मात्र कार्यालयीन सुविधा नसल्याने निवेदनं तयार करणे झेरॉक्स काढणे व पत्रव्यवहार करणे यात वेळ जातो आणि बाहेरील दुकानांवर अवलंबून राहावे लागते त्यामुळे स्वतंत्र कक्ष उभारणे अत्यावश्यक असल्याचे त्यांनी स्पष्ट केले पाहूया त्यांची प्रतिक्रिया महत्वाचा विषय आहे की मंत्रालयामध्ये आमदार कक्ष असायलाच पाहिजे संदर्भात मी के मागणी केली आहे कारण की महारा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून आमदार येत आहेत त्याच्यामध्ये विधानसभेचे आमदार असतील विधान परिषदेचे आमदार असतील त्यांना बसण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था कुठे नाही त्यांचं एखादं कागदपत्र प्रिंट करायचे असेल झोरा करायचे असेल तिथे सुविधा उपलब्ध नाही त्यामुळे आमदारांना आठवड्यातून एक वेळेस तरी पण मंत्रालयात यावं लागतं आणि अशा वेळेस पत्रव्यवहार करत असताना किंवा कुठले तरी कागदपत्र झेरॉक्स किंवा काहीतरी काढत असताना मग तिथे प्रिंटरची व्यवस्था नाही तिथे झेरॉक्सची व्यवस्था नाही संगणक नाही त्यामुळे त्यांच्याबरोबर येत असलेल्या स्वयंसायक यांना सुद्धा अडचणी निर्माण होत आहे म्हणून मी माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे अशी एक मागणी केलेली आहे की स्वतंत्र आमदार कक्ष असणं गरजेचं आहे तिथे प्रिंटर्स संगणक आणि झोराक्स मशीन असेल तर तिथे आणि एक दोन कर्मचारी तिथे असले पाहिजेत जेणेकरून आमदारांना आणि शिवसायक बरोबर असतील त्यांना तिथे तात्काळ पत्र तयार करून संबंधित मंत्री किंवा अधिकारी असतील त्यांना देण्यासाठी योग्य सुविधा उपलब्ध होईल या संदर्भात मी आमदार कक्षाची के मागणी केलेली आहे